नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची महत्त्वाची बातमी. शासन निर्णय निर्गमित, त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला अत्यंत अपडेट पण समजून चला सुरू करूया. राज्य शासकीय कर्मचारी संदर्भात दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी लागू करताना अवलंबाची कार्यपद्धती विशद करण्यात आलेली आहे. राज्य शासनाचे वित्त विभागाकडून दिनांक दोन दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात आणि अधिसूचना निर्गमित झाल्याप्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, निवृत्ती वेतनाचे अंशी राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या तरतुदी लागू करण्यात आलेल्या आहे. त्यानुसार जे राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्त वेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल, त्या प्रकरणी सदर अधिकारी आणि कर्मचारी यांची एन पी एस निवृत्त वेतन प्रणाली सभासदत्व संपुष्टात आणून त्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये निश्चित करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र नागरिक सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी, नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी लागू करण्याबाबत विकल्प संबंधित राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच विभाग प्रमुख आणि कार्यालय प्रमुख यांनी संबंधित विकल्प अर्जाची तपासणी करून प्रस्तुत कर्मचारी यांची नियुक्ती दिनांक एक अकरा पाच पूर्वीच्या जाहिरातीवर आधारित आहे हे निश्चित करून असे प्रस्ताव नियुक्ती प्राधिकरणाकडे सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर निर्णयानुसार स्पष्ट करण्यात आले आहे की शासकीय कर्मचाऱ्यांच्या एन पी एस योजनेच्या खात्यात जमा असणारी रकमेपुरता पान खाते जोडून देण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. प्रस्तुत सूचना संबंधित कर्मचाऱ्याला दिनांक दोन दोन चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुज्ञेय ठरणाऱ्या लाभासाठी विचारात येऊ नये असे निर्देश देण्यात आले आहे. तसेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर राज्य शासनामध्ये रुजू झालेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना विभागाची दिनांक दोन दोन चोवीसनुसार सदर योजना लागू करण्यात आल्या आहे. अशा प्रकरणी एन पी एस योजना प्रकरणाची खात्यावरील संचित निधी परतावा मंजूर करण्यात यावा असे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.